नमस्कार. साहित्यकेसरी काव्यकरंडक दोन हजार चोवीस पंचवीससाठी माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे कवितेस कारण की. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, प्राण आमचा लोकशाही. आम्ही भारताचे लोक, प्राण आमचा लोकशाही. व्यवस्था इथली राजा आणि गुलाम झाली शाही. आम्ही भारताचे लोक, प्राण आमचा लोकशाही. व्यवस्था इथली राजा आणि गुलाम झाली शाही. शाही इथल्या राजाला मिळवून देते सत्ता. शाही इथल्या राजाला मिळवून देते सत्ता. आम्ही राहतो स्वप्न बघत, कधी व्हायचं महासत्ता. साखर झोपेतलं स्वप्न आमचं उघड्या डोळ्यांनी बघायचं होतं. साखर झोपेतलं स्वप्न आमचं उघड्या डोळ्यांनी बघायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक धर्मनिरपेक्षही असतो. आम्ही भारताचे लोक धर्मनिरपेक्षही असतो. धर्माचा गांजा मिळतो तेव्हा आम्ही झिंगून जातो. आम्ही भारताचे लोक धर्मनिरपेक्षही असतो. धर्माचा गांजा मिळतो तेव्हा आम्ही झिंगून जातो. मग आम्ही करतो दंगली, समूहानं हत्याही करतो. मग आम्ही करतो दंगली, समूहानं हत्याही करतो. जो पाजेल जास्त गांजा मग त्याच्याच मागे फिरतो. भेदभावाची व्यसनं सोडून धर्मनिरपेक्षही राहायचं होतं. भेदभावाची व्यसनं सोडून धर्मनिरपेक्षही राहायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. आम्ही भारताचे लोक मानवताही जपत असतो. आम्ही भारताचे लोक मानवताही जपत असतो. मी डावा तू उजवा यांच्यामध्ये खपत असतो. आम्ही भारताचे लोक मानवताही जपत असतो. मी डावा तू उजवा यांच्यामध्ये खपत असतो. माणसांपेक्षा आम्हास असते एक महत्त्वाची बाजू. माणसांपेक्षा आम्हास असते एक महत्त्वाची बाजू. जिकडे झुकते सत्ता तिकडे झुकतो आमचा तराजू. माणसांपेक्षा आम्हास असते एक महत्त्वाची बाजू. जिकडे झुकते सत्ता तिकडे झुकतो आमचा तराजू. माणूस म्हणून माणसांमध्ये मानवतेला जपायचं होतं. माणूस म्हणून माणसांमध्ये मानवतेला जपायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. कवितेस कारण की खूप काही बोलायचं होतं. आपण भारताचे लोक, आपण भारताचे लोक, चला पुन्हा एक होऊ. आपण भारताचे लोक, चला पुन्हा एक होऊ. भारतीय होऊन पुन्हा भारताला आकार देऊ.
आपण भारताचे लोक, चला पुन्हा एक होऊ, भारतीय होऊन पुन्हा भारताला आकार देऊ. स्वातंत्र्य, समता, बंधुता हेच खरं तत्व आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता हेच तत्व खरं आहे. विश्वासानं वाट चालणं आपल्यासाठी बरं आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता हेच तत्व खरं आहे. विश्वासानं वाट चालणं आपल्यासाठी बरं आहे. लोकशाहीचं रक्षण करून जगात साऱ्या मिरवायचं आहे. लोकशाहीचं रक्षण करून जगात साऱ्या मिरवायचं आहे. कवितेस कारण की भारताला घडवायचं आहे. कवितेस कारण की भारताला घडवायचं आहे. कवितेस कारण की खूप काही बोलायचं आहे. कवितेस कारण की खूप काही बोलायचं आहे. मनपूर्वक धन्यवाद.